आहे, काय सांगाल?
येस, तर ह्या भगवद्गीतेचा आम्ही विषय असा आहे की भगवद्गीता आपण पूर्णपणे डिजिटलमध्ये बनवली ए आय टूल्सच्या माध्यमातून. याच्यामध्ये आपण काय केलं आहे, जे काही आपले अठरा अध्याय सातशे श्लोक आहेत, तर याचा मी प्रचार आणि प्रसार करतो. याचं कारण असं आहे की ह्या कलयुगामध्ये आज जर पाहायला गेलं तर वळण आणि संस्कार हे कुठंतरी कमी होत चालले. तर जे संस्कार कमी झालेत याच्यासाठी आपण भगवद्गीता तयार केली. तुम्ही गुगलला पण सर्च करू शकता. जर वळण आणि संस्कार जर तुम्हाला सुधारायचे असेल तर तुम्ही जर नाव टाकलं गुगलला तर तुम्हाला अगोदर भगवद्गीता नाव येईल.
कशा प्रकारे आहे महाराज भगवद्गीता, एकदा दाखवाल का?
तर ही पूर्णपणे आपण डिजिटल बनवली आहे. हिला अशा पद्धतीने एकदम ए आय टूल्समध्ये आपण तयार केली. हिला जे आहेत ते तर पूर्ण क्यू आर कोड बेस आपण हिला तयार केलेला आहे. ते एकदम छान पद्धतीनं जेणेकरून हे पूर्ण लोकांना समजेल. आज जर पाहायला गेलं तर भगवद्गीता ही ए आय टूल्समध्ये आपण तयार करण्याचं कारण आहे की बरेच आपल्या घरात प्रत्येकाच्या श्लो म्हणजे भगवद्गीता आहे पण ती समजत नाही संस्कृत असल्यामुळं. तर आपण काय केलं, ही ए आय टूल्सच्या नावातून म्हणजे हिंदी, मराठी आणि इंग्लिश ह्या भाषेतून हिचं आपण रूपांतर केलं, जेणेकरून लोकांना ही पूर्णपणे समजून येईल. आणि हिचा आपला जो एका श्लोकचा जो अर्थ आहे तर आपण तीन पद्धतीमध्ये घेतला आहे. याच्यात तुमचं पर्सनल लाईफ, सोशल लाईफ आणि फॅमिली लाईफ, जेणेकरून पूर्ण तुम्हाला याचा अर्थ कळून जाईल की आपल्या जीवनात हिची काय गरज आहे. तर हे जीवनाचं आपल्या मॅन्युअल आहे भगवद्गीता.
झूम करून.